आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे अडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेस के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम हंड्रेड प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालव फोन नंबर नाइन कोकण पदवीधर मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रत्नागिरीमध्ये मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यानंतर बोलताना उमेदवार अॅडव्होकेट निरंजन डावखरे म्हणाले मी महायुतीच्या माध्यमाने पुन्हा एकदा मला या मतदारसंघामधनं लढण्याची संधी दिल्याबद्दल माननीय फडणवीस साहेब आहेत माननीय साहेब आहेत माननीय अजितदादा आहेत त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब आहेत माननीय साहेब आहेत या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो माननीय आठवले साहेब आहेत आणि त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांचेही मी आभार व्यक्त करतो की त्यांनी खुल्या दिनानी या मोठ्या ताकदीने या मतदारसंघामध्ये माझ्यासाठी उभं राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीची जी ही ताकद आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क या पूर्ण कोकणामध्ये महायुतीचं आहे त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला मला मोठं यश भेटेल असा विश्वास मला आहे सरळ घटक आहे काय कर तुम्ही मुळत या मतदारसंघामध्ये आपल्याला कल्पना असेल की पाच जिल्ह्याचा हा मतदारसंघ आहे म्हणजे रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि पालघर असे पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे आणि याच्यामुळे या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याच्या जीवावरच खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढवली जाऊ शकते आणि ज्या ताकदीने महायुतीचे कार्यकर्ते या पूर्ण मतदारसंघामध्ये काम करत आहेत किंवा जे कार्यकर्त्यांचं जाळं महायुतीकडे या मतदारसंघामध्ये आहे त्याच्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये माझा विजय हा मोठा मताधिक्याने होईल मनसेने तुमच्या विरोधात नाराजी व्यक्त केलेली होती त्यांची नाराजी कशी काय दूर केली काय मी मगाशीच आपल्याला सांगितलं की मी राजसाहेब ठाकरे यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर अभिजितजी पानसे असतील अविनाशजी कदम असतील यांनीही पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये मनसेचे सर्व कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये ताकदीने माझ्या प्रचाराला उतरलेले आहेत आणि काम करत आहेत त्याच्यासाठी त्यांचे आभार व्यक्त लोकसभा मतदारसंघातलं वातावरण पाहता तुम्ही तरी महायुतीला थोडंसं देत अडचणी झालं किंवा ती बॅकफोरवर गेली हे आव्हान असेल ह्या वातावरणात लढवणे आपल्याला कल्पना असेल की आ, या मतदारसंघामध्ये आपल्याला जर आपण पाचही जिल्ह्यांमध्ये बघितलं तर माहितीचेच खासदार हे जास्त मताधिकाऱ्याने निवडून आलेले आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे माननीय साहेब आहेत माननीय उदयजी सामंतसाहेब आहेत राणेसाहेब आहेत तटकरेसाहेब आहेत किसनजी कदोरे आहेत भारतीय जनता पार्टीचे सर्व खासदार आणि आमदार यांच्या ताकदीने या मतदारसंघामध्ये आपल्याला पाचही जिल्ह्यांमध्ये महायुतीची मोठी ताकद दिसते या मतदारसंघामध्ये मी पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की ज्या जागतीने महायुतीच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीचाच विजय या मतदारसंघामध्ये मनसेने जरी माघार घेतली असे तरी मानशेने तुमचा आरोप केला होता की गावकर हे मतदारसंघात फिरकलेच नाही मुळात या मतदारसंघामध्ये गेली बारा वर्षे जे माझं कार्य आहे ते मी कर्तव्यपद या माझ्या कार्यवालाच्या माध्यमाने थेट मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे या मतदारसंघामध्ये अनेक कामं माझ्या माध्यमानेही झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये एल पी एस सी यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांचा विषय असेल शैक्षणिक विषय असतील संस्थेचे विषय असतील विद्यार्थ्यांचे विषय असतील त्याचबरोबर युवकांचे विषय असतील त्याचबरोबर ग्रंथपालांचे विषय असतील ग्रंथालयांचे विषय असतील असे अनेक विषय सोडवण्याचं काम खरंतर मला करण्याची संधी या मतदारसंघामध्ये मतदारांच्या आशीर्वादाने संघटनेच्या मदतीने भेटतो मनसेची खऱ्या अर्थानं नाराजी दूर झाल्या का असेल का निश्चितपणे मला पूर्ण विश्वास आहे आणि ते लोक ऑलरेडी मनसेचे सर्व कार्यकर्ते ताकदीने या मतदारसंघामध्ये उतरलेले आपल्याला दिसत आहेत माननीय अविनाशजी असतील माननीय अभिजितचे असतील हे दोघंही पूर्ण मतदारसंघामध्ये ताकदीने फिरतात हॅट्रिक पूर्ण करणार विजयाची निश्चितच